मित्रांनो, आज आपण वाघेश्वर मंदिर पावना धरण या पुरातन मंदिराला भेट देणार आहोत. हे एक सुंदर हेमाडपंथी शिवमंदिर आहे. खरं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. इतिहासाची साक्ष असणारं हे मंदिर एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान बांधून पूर्ण झालं आणि मग पावसाळा सुरू झाला आणि हे वाघेश्वराचं मंदिर हळूहळू पाण्यामध्ये बुडू लागलं. नऊशे वर्ष पुरातन असणारे हे मंदिर श्रीकृष्णाच्या द्वारकेसारखं समाधीस्थ झालं. फक्त उन्हाळा चालू झाला की दोन ते तीन महिने या मंदिराचं आणि वाघेश्वराचं आपण दर्शन घेऊ शकतो. चला तर मग वाघेश्वराचं पुरातन मंदिर पाहूया. मित्रांनो, आजचा प्रवास वाघेश्वर मंदिर पावना धरण, सांस्कृतिक वारसा जपलेला हा पुरातन मंदिर पाहण्यासाठी आज आम्ही निघालेलो आहोत. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आम्ही निघालेलो आहोत पावना धरणाजवळील वाघेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी आणि तिथे मंदिर कसं आहे, किती पुरातन आहे हे मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. पावना धरणात प्रवेश केल्यानंतर आमच्या दृष्टीस पडलं ते वाघेश्वराचं मंदिर. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज मी आलो आहे वाघेश्वर मंदिर पावना धरण. या मंदिराच्या अगदी जवळ आल्यानंतर वाटतं की हे मंदिर किती सुंदर आहे, सुबक आहे, याची कलाकृती अप्रतिम आहे. मित्रांनो, हे एक हेमाडपंथी मंदिर आहे आणि आतील जी शंकराची मूर्ती आहे, शंकराची जी पिंडी आहे, शंकराचं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे. तर चला मी आपल्याला आतलं शिवलिंग दाखव दाखवतोय आणि मंदिराचा परिसर दाखवतोय. मंदिराच्या समोर असलेली नंदीची मूर्ती जरी पाण्यामुळे जीर्ण अवस्थेत असली तरी पण ती आजही सुबक दिसत आहे.
तर मित्रांनो, मी आता उभा आहे वाघेश्वर मंदिर पावना धरण आणि या मंदिराच्या मी गाभाऱ्यामध्ये उभा आहे. मंदिर खूप सुंदर सुबक मूर्ती आहे आणि इथलं शिवलिंग हे स्वयंभू शिवलिंग आहे. तर ते मी शिवलिंग आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतं ते स्वयंभू शिवलिंग. शिवलिंग खूप सुबक आणि सुंदर आहे. तसेच ह्या मंदिराचा गाभारा वर बघितल्यानंतर खूप सुबक आणि हेमाडपंथी शैली इथे आपल्याला आवर्जून दिसते. मित्रांनो, मंदिराच्या अगदी आतमध्ये एक दक्षराजाची मूर्ती आहे. ही बघा, आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जो पार्वतीचे वडील, पार्वतीचा पिता दक्षराजा याची मूर्ती अगदी वर अशी लावलेली आहे. दगडी का बांधकाम आहे ते. मित्रांनो, मी आता वाघेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे आणि ह्या मंदिराचा खांब बघा, अजून देखील पाण्यामध्ये असून सुद्धा अजून देखील सुस्थितीमध्ये आहे. आणि ह्या मंदिराचं किंवा ह्या खांबांचं वैशिष्ट्य असं आहे की हे दगडांवर दगड लावून याच्यामध्ये कोणता चुना किंवा शिसा किंवा गुळ असं वापरण्यात आलेलं नाहीये. दगडामध्ये एक खाच केली जाते आणि त्याच्यावर दगड बसवला जातो. बघा, हे हेमाडपंथी मंदिर खरंच खूप सुंदर आणि सुबक दिसत आहे. मंदिरातील प्रत्येक दगड, प्रत्येक खांब, खांबावरील नक्षीकाम हे हिंदू संस्कृतीचं दर्शन घडवते. हे वाघेश्वराचं मंदिर आणि आपल्याला जोडणारा दुवा म्हणजे आपली दहा हजार वर्ष जुनी संस्कृती. ही संस्कृती आपल्या आजोबांनी जोपासली, आपल्या वडिलांनी जोपासली. तोच वारसा आपल्या वडिलांनी आपल्या हातामध्ये दिलेला आहे. आपल्याला फक्त आपल्या संस्कृतीचं जतन करायचं आहे.
मंदिरामध्ये आत येत असताना एक समोर दरवाजाच्या समोर एक बळीची आकृती आहे, आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय अगदी जवळून.
दोन पुरुष.
आता आपल्या समोर जे दिसत आहे ते धरणाचं ओसरलेलं पाणी आणि त्यामुळेच आज हे वाघेश्वराचं मंदिर आपल्याला दिसत आहे. मंदिराचे अवशेष जागोजागी विखुरलेल्या अवस्थेत पडलेले दिसत आहेत आणि अगदी जवळून त्यांना पाहिल्यानंतर दिसतं की हेमाडपंथी शैलीचे दगड आठ महिने पाण्याखाली असून देखील चांगल्या स्थितीमध्ये आहेत. मित्रांनो, हे आहेत वीरगळ, म्हणजेच वीर पुरुषांच्या स्मरणार्थ उभारलेले दगडस्तंभ किंवा यांना वीरस्तंभ असे देखील म्हटलं जातं. तर मित्रांनो, वाघेश्वर मंदिर पावना धरण ह्या मंदिराचे पुजारी श्री लक्ष्मण गुरव हे माझ्यासोबत आहेत आणि ते आता मंदिराबद्दल दोन शब्द सांगणार आहेत.
या मंदिराचं आख्यान असं आहे की हेमाडपंथी लोखंडपंथी मंदिर आहे, त्याला सिमेंट नाही, वाळू नाही, काही नाही. या म या मंदिराचा शिवकाली मोठा घंटा दोनशे किलोचा आहे, तोही वर नेलेला आहे. यांनी जे आता ह्या मंदिराच्या ज्या स- हे- स- येड्यावरती इरगुळे आहेत ना, ते इरगुळे म्हणजे वीर लोकांचे, पूर्वी ज्यांनी वीरपणा केला तो त्यांचे स्वयंभ कुणी घडवलं नाही आणि कुणी बसवलं नाही, असे हे स्वयंभ स्थान आहे.
चला तर मित्रांनो, आज हे वाघेश्वराचं हेमाडपंथी मंदिर आपण बघितलेलं आहे आणि हे वाघेश्वराचं मंदिर आपल्याला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला, जय शिवराय मित्रांनो.